मला न्याय कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे असं कसं देत नाही? आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
काय विषय आपण आज इथे आले तहसील कार्यालयात?
आपलं मालेगाव तालुक्यातील जे वनपट जवळ जे गाव आहे टिंगरी, या गावामध्ये आदिवासी समाजाची जी स्मशानभूमी आहे, जवळजवळ 100 वर्षापासून हे लोक तिथं अंत्यसंस्कार करतात किंवा दफनविधी तिथं केला जातो. त्यांच्या आदिवासी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे तिथं जे अंत्यसंस्कार केले जातात, परंतु काही टिंगरी गावातील धनदांडग्या नागरिकांनी त्या स्मशानभूमीच्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे. आणि हे जे अतिक्रमण केलं आहे हे एक प्रकारे बेकायदेशीर आहे आणि आदिवासी समाजावर एक प्रकार हा अन्याय आहे. तरी येणाऱ्या 9 तारखेपर्यंत, 9 तारखेच्या आत जर हे अतिक्रमण काढलं नाही आणि आदिवासी बांधवांना जर न्याय मिळाला नाही तर दिनांक 9/6/2025 वार सोमवार रोजी लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी ही तहसीलदार साहेब असतील, अपर जिल्हाधिकारी साहेब असतील आणि गट विकास अधिकारी साहेब असतील, यांना माझी नम्र विनंती आहे की या लोकांना लवकरात लवकर न्याय द्यावा आणि आंदोलन जर चिघळलं तर याची सर्वस्वी जबाबदारी ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीची राहील. ग्रामपंचायतीचा हा अधिकार आहे, त्याच्यामध्ये सरपंच साहेब असतील, ग्रामसेवक असतील, पोलीस पाटील असतील, गट विकास अधिकारी साहेब असतील, यांच्या अधिकारामध्ये अतिक्रमण काढण्याचा अधिकार आहे. तरी या अधिकाऱ्यांनी कानाडोळा न करता आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा यासाठी आज आम्ही मालेगाव तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
अतिक्रमण तिथे कोणी केलेलं आहे?
तिथे काही जे नाव आहे त्याच्यात काही गावकरी आहेत, यशवंत धोंडू जाधव, बाबूलाल सुखदेव जाधव, सुरेश परबत बोरसे आणि किशोर काशीनाथ जाधव या नागरिकांनी तिथं अतिक्रमण केलेले आहे. परंतु मशानभूमीवर जिथं आदिवासी समाजाची 100 वर्षापासून तिथे स्मशानभूमी आहे आणि त्या लोकांना जर आता समजा हे अतिक्रमण काढलं नाही, त्या लोकांनी तिथे स्मशानभूमी जर नाही जागा मिळाली तर यांनी अंत्यविधी कुठं करायचा, यांचा दफनविधी कुठं करायचा, हा एक मोठा मुद्दा निर्माण झालेला आहे. आणि हे लोक धनदांडगे असल्यामुळे, राजकीय वरद हस्त असल्यामुळे आणि सत्ताधाऱ्यांच्या पाठबळ असल्यामुळे हे लोक या लोकांवर दादागिरी करतात आणि सांगतात की तुमच्याने जे होईल ते करा, आमचं कोणीही काही करू शकत नाही. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही सत्ताधाऱ्यांचं पण ऐका आणि विरोधकांचं पण ऐका आणि नागरिकांचं पण ऐका, कारण जे प्रशासनातले जे अधिकारी आहेत ते जनतेचे सेवक आहे, कुठल्याही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाहीत. आणि जर कधी प्रशासनातले अधिकारी जर ऐकत नसतील आणि जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर या ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या कामामध्ये दिरंगाई केली त्यांना मात्र आम्ही तोंडाला काळ फासल्याशिवाय राहणार नाही, हे लोकशाही धडक मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो मी.
आपला
ज्ञानेश्वर माळू माळी.
कुठे राहतो आपण?
टिंगरी गाव आहे.
काय विषय काय आज तुम्ही इथे आले?
आमच्या आदिवासी बांधवांच्या ज्या स्मशानभूमीमध्ये जवळजवळ 100 वर्षापासून त्या स्मशानभूमी आम्ही आमचे दफनविधी रीतरिवाजाप्रमाणे नेहमी करत असतो, परंतु तिथं काही गावकऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. आम्ही त्यांना वेळोवेळी सांगून ग्रामपंचायतीमध्ये अर्ज दिला तर त्याची दखल कोणत्याही पद्धतीने घेतली जात नाही. मग त्यामुळे आम्ही शेखरदादा यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालय इथे नियोजन दिलेलं आहे व ते सांगतील त्या पद्धतीने लोकशाही धडक मोर्चाने आम्ही त्यांच्याबरोबर मोर्चा काढू.
आपल्याला त्या अपेक्षा आहे का लोकशाही धडक मोर्चा आपल्याला न्याय मतलब मिळवून देतो?
हो, ते न्याय मिळवून देतील याची आम्हाला खात्री आहे, म्हणून आम्ही शेखरदादांकडे आलेलो आहे.